धुळे शहरातील देवपुरातील चंदननगर येथील बुद्ध विहारात सत्यशोधक विद्यार्थी संघटनेची जिल्हास्तरीय बैठक रविवार दिनांक 29 जून रोजी पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे राज्य अध्यक्ष सिद्धांत बागुल हे होते. बैठकीत उपस्थित सिनियर कार्यकर्ते सचिन बागुल, रोहिणी जगदेव, शरद वेंदे, अमोल शिरसाट यांनी मनोगत व्यक्त करताना संघटनेच्या आजवरच्या प्रवासाचा लेखाजोखा मांडत तत्कालीन संघटनात्मक आठवणींना उजाळा दिला. राज्य अध्यक्ष सिद्धांत बागुल, सचिव तुषार सूर्यवंशी, माजी सचिव राकेश अहिरे, मनोज नगराळे, हर्ष मोरे यांनी संघटनेच्या ध्येय आणि धोरणात्मक बाबींवर विस्तृत मांडणी केली. बैठकीत संघटनात्मक वाढीविषयी चर्चा करण्यात आली. बैठकीस उपस्थित असलेले संघटनेचे नवीन सदस्य केतन निकम, धनंजय जगताप, सिद्धार्थ बैसाने, अनिल वाघ, निलिमा भामरे इत्यादींची देखील मते जाणून घेण्यात आली. या बैठकीत राज्य सरकार लागू करत असलेल्या हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाचा निषेध करीत त्याबाबतचं पत्रक प्रकाशित करण्यात आलं. तसेच येत्या 20 july रोजी धुळे जिल्हास्तरीय कार्यकर्ता शिबिर आयोजनासंदर्भात चर्चा करून निर्णय घेण्यात आले. बैठकीदरम्यान कार्यकर्त्यांनी डफाच्या साथीने विविध जागरगीते सादर केली. हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाविरोधात सोमवार दिनांक 30 जून रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात येणार असल्याचे बैठकीत सर्वानुमते ठरविण्यात आले.
सत्यशोधक विद्यार्थी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. जातबद्दल नष्ट करू, नष्ट करू, नष्ट करू. हिंदी सक्तीचा सत्यशोधक संघटना धिक्कार करते, धिक्कार करते, धिक्कार करते. हिंदी सक्ती निर्णय मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या. हिंदी सक्तीचा निर्णय मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या. संविधान तू दिलं ग बाई भीम, संविधान तू दिलं ग बाई भीम, संविधान तू दिलं. न्याय स्वातंत्र्य समता दिली, न्याय स्वातंत्र्य समता दिली, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला. कामगारांच्या फॅक्टरीमधून हात तुला देतो ग बाई भीम, हात तुला देतो ग बाई भीम, हात तुला देतो. कामगारांचा लढा लढविता, कामगारांचा लढा लढविता, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला.
कायानु बायानु पुण्यावरून बंधन घातलंय पोथी लिहून. बायांची अक्कल म्हणे गहाण, पुरुषी धाकात सदा रहाण.
बायांची अक्कल म्हणे गहाण, पुरुषी धाकात सदा रहाण.
चुकीची होळी झाली रे, राष्ट्राचा
आग लावली 14 तळ्याला आग लावली, पाणी ते पेटल ग बाई भीम, पाणी ते पेटल ग बाई भीम, पाणी ते पेटल. पाणी मिळालं अधिकारान मला, पाणी मिळालं अधिकारान मला, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला. काळ्या रामाच्या दर्शनासाठी, काळ्या रामाच्या दर्शनासाठी, दार तू उघडील ग बाई भीम, दार तू उघडील ग बाई भीम, दार तू उघडील. स्वाभिमानाचा लढा लढविला, स्वाभिमानाचा लढा लढविला, म्हणून वंदितो तुला ग बाई भीम, म्हणून वंदितो तुला.
झाला नऱ्याचा डोळे, झाला मुक्याचा आवाज, झाला नऱ्याचा डोळ, झाला मुक्याचा आवाज, दीन दुबळ्याचा आधार शाहू महाराज.
दीन दुबळ्याचा आधार शाहू महाराज, दीन दुबळ्याचा आधार शाहू महाराज.
माय हो कुणी, माय हो कुणी, माया पांगरी शाहू रागणी हो.
माती नांगरी शाहू मूर्ती रांगडी हो. राजा रयतेचा वाली सांगा कशी नजर पडल वाकडी हो.
कुणी बल छापीला
माती तांबडी शाहू मूर्ती रांगडी हो.
राजा रयतेचा आणि सांगा कशी नजर पडल वाकडी.
सिलेक्शन होतं. अशा कोर्समध्ये असे दोन विद्यार्थी विद्यार्थी पडले तर व्यावसायिक जो शिक्षण घेणार आहे त्याला स्कॉलरशिप जे काही आहे ती त्याच्या खात्यावर न जाता त्या कॉलेजच्या खात्यात जातात आणि काय सांगतात, आम्ही तुम्हाला फी भरू नका, आम्ही तुम्हाला फुकट देऊ शिक्षण. दुसऱ्याकडे जे प्रोफेशनल नॉन प्रोफेशनल कोर्स आहे त्यांना आजही 2004च्या शासन निर्णयानुसार आजही त्यांना ती स्कॉलरशिप मिळते. किती मिळते? 3200, जास्तीत जास्त 5000. म्हणजे एकंदरीत आपल्या शिक्षणात होणारा खर्च आणि मिळणारी स्कॉलरशिप याच्यातला तफावत किती आहे, तर त्यानुसार महागाई भत्त्याच्या अनुषंगाने स्कॉलरशिपमध्ये वाढ झाली. तिसरी महत्त्वाची गोष्ट की सत्यशोधक म्हणून जे काही लढे सिद्धार्थनी सांगितले, तुषारनी सांगितले, त्याही पुढे पलीकडे आपण सांगतो त्याला मनुस्मृती दहन करू 25 डिसेंबरला. आणि मनुस्मृती दहन हा कशा पद्धतीचा असावा की मनुस्मृती तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मनुस्मृती तत्कालीन त्या काळाचा एक धर्मग्रंथ म्हणून मान्यता करण्यात आली होती. आणि मनुस्मृतीच्या माध्यमातून जे काही निकष लावले होते की स्त्रियांबद्दलचे निकष होते की स्त्रियांनी कसं वागावं, स्त्रियांवर कशी बंधनं आहेत, जाती व्यवस्थेमधले जे चार आपले भाग आहेत म्हणजे ब्राह्मण, वैश्य, शूद्र, क्षत्रिय, शूद्र आणि अतिशूद्र, हे जे वर्णव्यवस्थेचे जे प्रियंबल आहे म्हणजे इमला म्हणू आपण त्याला, इमला आहे भाषा, तर त्या इमल्यामध्ये कसं त्यांचं शोषण केलं गेलं होतं.
सगळ्यांना जय भीम. मी तुषार सूर्यवंशी, सत्यशोधक विद्यार्थी संघटना राज्य सचिव. आज धुळ्यामध्ये सत्यशोधक विद्यार्थी संघटनेची जिल्हास्तरीय बैठक पार पडली. या जिल्हास्तरीय बैठकीमध्ये अनेक प्रकारच्या विषयांवर चर्चा झाली. संघटनेची भूमिका आणि एकंदरीत संघटनेचे लढे जे आहेत ते नवीन कार्यकर्त्यांना समजून सांगण्यात आले. त्याच्यासोबतच सत्यशोधक विद्यार्थी संघटनेच्या वतीने आज या बैठकीमध्ये दोन ठराव पास करण्यात आले. त्यातला पहिला ठराव जो आहे तो म्हणजे सत्यशोधक विद्यार्थी संघटनेच्या वतीने महाराष्ट्रभरातून हिंदी सक्तीच्या विरोधात जो काही जनलढा उभा राहतो आहे त्या जनलढ्याला समर्थन म्हणून आणि सरकारने हिंदी सक्तीचा जो आग्रह केलेला आहे त्या आग्रहाला विरोध म्हणून सत्यशोधक विद्यार्थी संघटनेने आपली भूमिका पत्रकाच्या माध्यमातून जाहीर केलेली आहे. आणि त्याच्याचबरोबर उद्या धुळ्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी सत्यशोधक विद्यार्थी संघटनेच्या वतीने हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये एक छोटेखानी आंदोलन केलं जाणार आहे. त्या ठिकाणी सत्यशोधक विद्यार्थी संघटना हिंदी सक्तीच्या विरोधात आपली भूमिका मांडणार आहे आणि जिल्हाधिकारी यांना त्या संदर्भातलं निवेदन देखील देणार आहे. दुसरा ठराव जो पास करण्यात आला तो म्हणजे सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचं धुळे जिल्हा शिबिर जे आहे ते येत्या 20 जुलैला धुळ्यामध्ये आयोजित केलं जाणार आहे. ते शिबिर धुळ्यामधील संदेशभूमी या ठिकाणी पार पडणार आहे. असे दोन ठराव सत्यशोधक विद्यार्थी संघटनेच्या वतीने धुळे जिल्हा बैठकीमध्ये पास करण्यात आले आणि विद्यार्थ्यांना जोडून घेण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्नांवर काम उभं करण्यासाठी आणि विविध प्रश्नांना मार्गी लावण्यासाठी सत्यशोधक विद्यार्थी संघटना आज धुळ्यामधून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर ताकदीने लढा उभारण्यासाठी कटिबद्ध होणार आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.